एक तेज गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार ना करे. Keep away from the edge of platform number.
नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघू शकतो, मी बोईसर रेल्वे स्थानकाजवळच एखाद 500 मीटर इतक्या अंतरावर इथे आलो आहे. बघू शकतो आपण इथे मालगाडीचे डबे रुळावरून घसरलेले आहेत. साधारण 3-4 डबे हे रुळावरून घसरल्याचं आपण बघतोय. बघू शकतो आपण. सुदैवाने ह्यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे आणि याचा रेल्वे सेवेवर फारसा परिणाम झालेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे की ही मालगाडी होती आणि ही नॉन वर्किंग रुळावर ही मालगाडी घसरलेली आहे, त्याच्यामुळे फारसा परिणाम झालेला नाही आहे. बघू शकतो आपण, रेल्वे रुळावरून ही मालगाडी घसरलेली आहे. हे डबे हटवण्याचं काम रेल्वे प्रशासनामार्फत चालू आहे. कर्मचारी आपण इथे बघू शकतो, इथे कर्मचारी काम करत आहेत. पश्चिम रेल्वेचं बोईसर रेल्वे स्थानक आहे हे, बघू शकतो आपण. डबे हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सकाळी साधारण 8-8:30च्या सुमारास ही मालगाडी घसरली होती. डबे हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. बघू शकतो आपण, रेल्वे कर्मचारी कामाला लागलेले आहेत. साधारण 7-8 डबे घसरल्याचं आपल्याला दिसतंय. या रुळावर फक्त मालगाड्यांचं ये जा असते, फक्त मालगाड्याच यावर शंटिंगचं कार्य चालू असतं, माल उतरवणे आणि चढवणे. कारण बोईसर हे इंडस्ट्रियल पार्क असल्या कारणाने इथे मालगाड्या जास्त येतात. बघू शकतो आपण. तर ही मालगाडी असल्या कारणाने याचा लोकल सेवेवर फारसा परिणाम झालेला नाही आहे.
तरी रेल्वे प्रशासन आता हे डबे हटवण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे, आपण बघतोय. यासारख्या आणखी न्यूज आणि घडामोडी बघण्यासाठी बघत रहा MASHAL news network.